घर तर घेतलंय, पण इंटरेस्ट अमाऊंट केवढी जातीये माझी. माझा जर इंटरेस्ट मला परत मिळाला तर? हो, शक्य आहे. जर माझा लोन अमाऊंट आहे वीस लाख रुपये, माझा जो टेन्युअर आहे तो आहे ट्वेंटी इयर्सचा आणि माझा इंटरेस्ट रेट आहे नऊ टक्के, तर साधारणपणे मला ई एम आय पडतो अठरा हजार रुपये. माझ्या ई एम आयच्या दहा टक्के म्हणजेच अठराशे रुपयाची एस आय पी जर पुढचे मी माझ्या टेन्युअरपर्यंत म्हणजे माझ्या वीस वर्षांपर्यंत जर कंटिन्यू केली तर जेवढा मला इंटरेस्ट लागणार आहे तेवढं तर माझं व्हॅल्युएशन बनतंय. तेवीस लाख अठरा हजार हा माझा टोटल इंटरेस्ट जातो आणि माझं व्हॅल्युएशन जर आपण बघितलं एस आय पी थ्रू तर ते होतं तेवीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार. म्हणजे काय, माझा होम लोन इंटरेस्ट फ्री झाला. ये! तुम्हालाही जर असं काही सोल्युशन्स माझ्याकडनं हवे असतील तर खाली दिलेल्या नंबरवर मला आत्ताच कॉन्टॅक्ट करा. असे भन्नाट सोल्युशन्स मी तुम्हाला त्यात नक्की सांगेल. धन्यवाद.